नियमित चहाच्या सेवनाने हृदयविकाराचा धोका कमी, हे तुम्हाला माहिती आहे का? नियमित चहाचं सेवन करणाऱ्या लोकांमध्ये हृदयविकाराचा धोका हा कमी असतो, असे संशोधन नुकतंच झालं आहे. प्रौढ व्यक्ती ज्या 7 वर्षापासून चहाचं सेवन करत आहे त्यांना हृदयविकाराचा धोका आणि पक्षाघाताचा धोका हा चहा न पिणाऱ्या लोकांपेक्षा 19% कमी होतो. चहामध्ये हृदय संरक्षणात्मक संयुगे समृद्ध असतात आणि त्यामुळे जळजळ आणि पेशींच्या नुकसानाशी लढण्यास त्या समर्थ असतात. ही संयुगे रक्तवाहिन्यांच्या कार्याची दुरुस्ती आणि पुनर्संचयित करण्यासाठी चांगली असतात. ह्याच्यामध्ये फ्लेवोनाइड्स आणि पॉलिफिनॉल सारखे अँटीऑक्सिडंट असतात आणि त्यामुळे हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा झटका येण्याचं प्रमाण कमी होतं. या चहामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंटमुळे LDL cholesterol आणि ट्रायग्लिसराईडमध्ये घट होते. भारतामध्ये अनेक जण चहा बराच वेळ उकळवतात, तर असं न करता तुम्ही साधारण एक 80 ते 90 सेंटीग्रेडपर्यंत चहा उकळवायचा आणि त्याच्यामध्ये चहा भिजत घालायचा, म्हणजे चहाची जी फायदेशीर संयुगे असतात ती नष्ट होत नाहीत. आणि तुम्हाला जर चहा प्यायला आवडत असेल तर त्याच्यामध्ये दूध आणि साखर घालू नका, कारण त्याच्यामुळे कॅलरीज वाढतात आणि आपोआप कोलेस्ट्रॉल वाढते. याशिवाय साखरमुळे तुमचं वजनही वाढू शकतं. त्यामुळे मित्र हो, ग्रीन टी आणि ब्लॅक टी हा एक चांगला ऑप्शन आहे, जरूर ट्राय करा.